पण हे तिला दिलेलं होतं. याचा अर्थ मुलांच्या समोर मोबाईल मध्ये काही पाहू नका, तिला कळतं काय पाहतात न पाहताय पण. याचा वापर पोलीस स्टेशन सुद्धा करतं. काही शोध घ्यायचा असेल, कुणी काही वस्तू घेतलेली आणि सांगत नसेल तर ते कळतं यांना. एकच डेमो घेऊ आणि पुढची थांब थांब थांब, ओळख जरा हे पुढं पुढं हात लाव.
इथे एक मुलगी. भव्य शिवजयंती सोहळा.
मॅडम आहेत ना ते? दुसरं एक असं वाटायला नको की ते हे केलेलं आहे याच्यात काय जादू आहे का काय, असं काय नाही. तिचे डोळे जे आहेत ते आपण रुमालाने बांधलं तर ते ओळखू शकते ती.
भगत सिंग चं चित्र.
ब्लू कलर जो आहे तो तिने पुढे आणलेला आहे, याचा अर्थ तिला कलर ओळखतात. साडी कोणती कोणी घातलेली आहे कळतं का? हा, येत आहे का? या बरं, प्रातिनिधिक स्वरूपात ताई या पुढे येत आहे. स्पर्श झाला पाहिजे ना. हा,
ग्रीन काहीतरी आहे.
साडीचे काय नाही, ग्रीन साडी आहे,
पदर ग्रीन आहे आणि रेड का पिंक सारखं काहीतरी घातलं.
ओके, धन्यवाद,
पिंक कलरची साडी आहे, डिझाईन आहे.
धन्यवाद.
आज या विद्या विकास मंदिराच्या प्रांगणामध्ये हळदी कुंकाच्या निमित्ताने उपस्थित, कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित विद्यालयाचे प्राचार्य जी के आवटी सर, राजुरी गावचे प्रथम सरपंच प्रियाताई हडवळे, सर्व शिक्षक वृंद आणि ज्यांच्यासाठी हा सुंदर कार्यक्रम आयोजित केला आहे त्या सर्व मैत्रिणींनो, खरं तर सर्वप्रथम जी के आवटी सरांचे आभार मानायला हवे का हळदी कुंकू हा आपला महिलांचा कार्यक्रम आहे. कसा आहे माझा आवाज मोठा आहे. आपला हा महिलांचा कार्यक्रम, परंतु सरांनी पुढाकार घेऊन, कारण नियोजनामध्ये मला सगळे पुरुष मंडळींचेच फोन आले आणि तुमच्या सर्वांसाठी हा सुंदर कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामध्ये आपल्याच मुलींचं विविध गुणदर्शन झालं आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कितीही ठरवलं तरी आपण नेहमी दुर्लक्षित करतो तो म्हणजे आपलं स्वतःचं आरोग्य. आपण बायका हे घरादाराचं आरोग्य जपतो, मुलांचं, नवऱ्याचं, सासू सासऱ्यांचं सगळ्यांची काळजी घेतो, परंतु आपल्या स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करतो. आपल्याला काही झालं तर आपण पहिल्यांदा अंगावर काढायचा प्रयत्न करतो, का जेवढं होईल तोपर्यंत आपण अंगावर काढतो आणि नंतरच आपण दवाखान्यात जातो. तेच जर कोणाचा घरातल्याच असेल तर आपण लगेच त्यांची काळजी घेतो, परंतु यामध्ये आपण स्वतःकडे दुर्लक्ष करून आपलं स्वतःचं आरोग्य खालावून घेत आहे.
तर आरोग्य म्हणजे काय, निरोगी असणं म्हणजे काय? मला कुठलाही आजार नाहीये म्हणजे मी आजारी आहे ना, मी निरोगी आहे का? तर असं नाही. आपली एक जागतिक आरोग्य संघटना आहे, तिने एक अशी व्याख्या केली आहे की आरोग्य म्हणजे काय, निरोगी म्हणजे काय? It is a complete wellbeing of physical, mental and social wellbeing. म्हणजे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक. आपण तर शारीरिकच्या पुढेही जात नाही, पण त्याच्यामध्ये अजून दोन समाविष्ट होतात, मानसिक आणि सामाजिक. आणि ही व्याख्या कधी केली आहे मैत्रिणींनो? 1948 साली. का ज्या वेळेला मानसिक आजार असा काही प्रकार असू शकतो हे आपल्यापर्यंत कधी पोहोचले नव्हतं, त्यावेळेला त्यांनी सांगितलंय का फक्त शारीरिक आरोग्य महत्वाचं नाही, तर आपलं मानसिक आणि सामाजिक आरोग्य सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तर आपल्याला जर शारीरिक आरोग्य जपायचं असेल तर काय करायला पाहिजे? आपण मानसिक सामाजिक तर दुर्लक्ष करतोच, परंतु थोडंफार प्रमाणात जे आपण शारीरिक आरोग्य जपतो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा येतो आपला आहार. आपण रोजच्या ज्या आपल्या जीवन जगताना आपण काय खात आहोत यासाठी महत्वाचा असतो आपला आहार आपण कसं करतो. आणि बायकांसाठी तर ते दुहेरी जबाबदारी असते, कारण एक आपण स्वतःचा तर आहार ठरवतोच, परंतु आपण आपल्या कुटुंबाचाही आहार ठरवतो. आपण ज्या पद्धतीने आहार निवडू, आपण ज्या भाज्या निवडू, आपण ज्या पद्धतीने शिजवू, त्याचे जे पोषण द्रव्य आहे ते स्वतःसाठी उपयुक्त आहेत, तेवढेच आपल्या कुटुंबासाठी उपयुक्त आहे. आपला पूर्वीचा जर महाराष्ट्रीयन आहार बघितला तो एकदम संतुलित, त्याच्यामध्ये खूप सारे आपल्याला कार्बोहायड्रेट असतील, प्रोटीन्स असतील, फॅट असतील, सगळे जीवनसत्व असतील, हे सगळे योग्य पद्धतीने आपल्याला मिळायचे. परंतु आपण जसं जसं पाश्चात्यांचं अनुकरण करायला लागलो तसं तसं आपल्या आहार शिजवण्याच्या पद्धती बदलल्या. आपल्याकडे पूर्वी लोखंडाचे तवे असायचे, लोखंडाच्या कढाया असायच्या, आता त्या नामशेष झाल्या. आता आपण स्टीलच्या भांड्यामध्ये अन्न शिजवतो. पूर्वी आपल्याकडे चायनीज असेल, मॅगी असेल, बाकीचं फास्ट फूड असेल, हे नावालाही नव्हतं. आता आपल्या ते जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. नाश्त्याला आपल्याकडे ब्रेड, पिझ्झा हे सगळं आपल्याकडे खाल्लं जातं. त्यामुळे काय का आपलं पुन्हा निरोगीपणा आपला नष्ट होत चाललेला आहे. तर छोट्या छोट्या काही टेक्निक असतात का जेणेकरून आपण त्या पद्धतीने अन्न शिजवलं तर आपण त्यातलं पोषण मूल्य वाढवू शकतो. कशा पद्धतीने? तर मी आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला लोखंडाच्या कढई, लोखंडाचे तवे पुन्हा वापरण्याची गरज आहे, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये आयर्न जात आहे, आपल्याला रक्तक्षय होणार नाही. आपण ज्या भाज्या आहेत त्या आपण काय करतोय, चिरतो आणि मग त्या आपण धुवून घेतो. त्यामुळे भाज्यांमध्ये सगळे विटॅमिन जे असतात ते पाण्यामध्ये धुवून जाणार आहे सहज. ते आपण जर धुवून चिरून धुतल्या तर सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये विटॅमिन वायाला जातात, आपण फक्त राहिलेला चोथा खातो. त्याचबरोबर आपले जे कडधान्य आहे त्यांना मोड आलेले पाहिजे. आपण मटकी खातोय, हरभरे खातोय, तूर खातोय, ह्या सगळ्या कडधान्यांना मोड आणून खाल्ले का त्याच्यामध्ये अजून आपलं व्हिटॅमिन सी वाढतंय. अशा पद्धतीचे छोटे छोटे टेक्निक असतात.